तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील श्री ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळात सुरू असलेल्या एक कलमी घराणेशाहीच्या मनमानी कारभाराला विरोध दर्शवण्यासाठी सोमवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे काही ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. त्यातील दोडी येथील बाळासाहेब वाघ यांच्या नेतृत्वाखाली संस्थेत सुरू असलेल्या मनमानी कारभारावर प्रकाश ज्योत टाकत निषेध व्यक्त करत पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. तालुक्यातील दोडी बुद्रुक येथे 1980 मध्ये श्री ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना झाली होती. या संस्थेची स्थापना करताना केवळ दोडी येथील ग्रामस्थांना सदस्यत्वाचा अधिकार होता. त्यामुळे दोडी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील गावठाणाची जमीन संस्थेला विनामोबदला देण्यात आली होती. मात्र सध्याच्या स्थितीला या संस्थेचा वापर कुटुंब व नातेवाईकांचे हित जपण्यासाठी सुरू केल्याने ग्रामसभेत येथील स्थानिकांना संस्थेचे सदस्यत्व द्यावे यासाठी मागणी करण्यात आली. मात्र सत्तेचा दुरुपयोग करून 309 सदस्यांच्या या संस्थेत 240 सदस्य हे घराणेशाहीचे करून केवळ 69 सदस्य हे इतरांना करण्यात आले. त्यामुळे संस्थेच्या निवडणुकीत वारंवार एकाच घराणेशाहीचा अधिकार असल्याने या संस्थेने गावच्या ग्रामस्थांना सभासदत्व खुले करून द्यावे, अन्यथा तोपर्यंत निवडणूक कार्यक्रम घेऊ नये, अन्यथा दोडी बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा निर्णय सोमवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या प्रसंगी दोडी बुद्रुक येथील बाळासाहेब वाघ, रघुनाथ आव्हाड, पांडुरंग आव्हाड, ज्ञानेश्वर आव्हाड, अनिल शेळके, वसंत शेळके, गेनू साळे, शरद वाघ, सुखदेव आव्हाड, गणपत केदार, माधवराव आव्हाड, बन्सी पाटील आव्हाड, देवराम केदार, चिंतामण आव्हाड, दामू अण्णा आव्हाड, रामचंद्र आव्हाड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसर.
आम्ही 30 वर्षे रखडतोय. ही संस्था करता आम्हाला सभासद करून घ्यावा अशी त्यांना आम्हाला करून घेऊन राहिले नाही. काय आम्ही आज 30-35 वर्षे रखडून राहिले. आम्हाला कोर्टातून निकाल मिळाला तरी त्याने आम्हाला फसून अपील केली.
मी PG Awhad, Brahmanand Swami संस्थेचा मी 25 वर्ष डायरेक्टर होतो. ही ब्रह्मानंद स्वामी संस्था ही आमच्या गावची संस्था आहे, पूर्ण दोडी बुद्रुक गावची संस्था आहे. या संस्थेमध्ये गावातल्या प्रत्येकाचं योगदान आहे, प्रत्येक गरीब कुटुंब असेल त्याचं योगदान आहे. त्या सर्वांना सभासद करून घेणं गरजेचं आहे. परंतु सध्याचे जे अध्यक्ष आहे पांडुशेठ केदार, हे फक्त त्यांच्या कुटुंबातील आणि त्यांचे नातेवाईक, व्याही असतील, व्यायांच्या सुना असतील, भाऊ असतील, मुलं असतील, फक्त त्यांना सभासद करून घेतले. आणि एका रात्रीमध्ये त्यांनी जवळपास आता 82, याच्यापूर्वी 50, त्याच्यापूर्वी 32 असे 100-150 सभासद त्यांनीच वाढवले. टोटल त्यांचे जवळपास 225 ते 250 इतके सभासद त्यांचे झाले. टोटल सभासद आहेत 309. आणि ही संस्था कायम आपल्याच ताब्यामध्ये राहावी, आपल्याच घराण्यात राहावी, गावाच्याशी संबंध ठेवायचं नाही, अशा कु हेतूने त्यांनी जे काही ते पाऊल उचललेत ते अतिशय चुकीचे आहे. त्या संदर्भात गावाने आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या वेळेला त्यांनी गावाच्या समोर, ग्रामसभेसमोर सांगितलं होतं की हे आताचं इलेक्शन झालं की सगळे ज्याला वाटेल त्याला, कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याला आम्ही सभासद करून घेऊ. परंतु आता ते इलेक्शन झालं आणि आता सभासद करायला नाही म्हणतात, पुढे पाहू, जनरल मिटिंग घेऊ, असे काहीतरी कारण सांगून आणि टाळाटाळ करतात. ही टाळाटाळ रोखण्यासाठी त्यांनी सभासद करून घेणं गरजेचं आहे आणि जर केले नाही तर ग्रामस्थ गावाच्या वतीने आंदोलन करतील.
चेअरमन विकास सोसायटी दोडी बुद्रुक. मी ब्रह्मानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पांडुशेठ केदार यांना एकच विनंती करतो की आपलं तुमच्या इलेक्शनच्या आधी जे गावापुढं ठरलं होतं की आपण इलेक्शन झाल्यानंतर सर्व गावाला सभासद करून घेऊ, आता तुमचं इलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही परत सभासद करायला नकार दिला आहे, त्यामुळं लोकांचा विरोध वाढलेला आहे. तुम्ही लवकरात लवकर सगळ्या गावाला वेठीस न धरता सगळ्याला सभासदत्व द्यावं व गावात जे अशांतता आहे तिचं सर्व निरसन आपण करावं व लोकांना न्याय द्यावा अशी मी आपल्याला आव्हान करतो व कळकळीची विनंती करतो.
देवराम सखाराम केदार, दोडी बुद्रुक. आम्ही ब्रह्मानंद स्वामीच्या नावाने शिक्षण संस्था सुरुवातीला तयार केली व स्थापन केली. त्यानंतर पांडू दादा गणपती केदार तिचे अध्यक्ष केले. दादा गणपती केदार वारल्यानंतर आनंदा भिकाजी कांगणे अध्यक्ष झाले. नंतर पांडू शेठ केदारने त्यांच्या घरातले नातेवाईकाचे जवळजवळ 100-125 सभासद एक दिवसात करून घेतले आणि तिथून पुढं गावातल्या कोणी एकाही सभासद करायला ते तयार होईना. गावाला दोन वखत ग्रामपंचायती सभा घेतली, तिने कबूल केलं, नंतर उजून कबूल केलं, तरी ते लोकांचे सभासद करून घेत नाही. आमचे सर्वांचं आव्हान आहे का त्यांनी सर्व गावाला सभासद करून घ्यावा.
मी माधवराव गोविंद आव्हाड, दोडी बुद्रुक शेतकरी संघटनेचा तालुका प्रमुख होतो आणि दोडी बुद्रुकच्या राजकारणात पहिल्यापासून मी सक्रिय होतो 80 सालापासून. तेव्हापासून मी त्यांचा पारंपरिक विरोधक असल्यामुळं आजपर्यंत त्यांनी मला या संस्थेमध्ये सभासद करून घेतलं नाही आणि माझे नातेवाईक असतील किंवा भाऊबंद असतील त्या सर्वांना सभासद करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. याचं कारण एकमेव फक्त की ही संस्था आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी समजून ते काम करतात आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना त्या संस्थेपासून दूर करतात.
हा अन्याय आहे आणि गावातल्या लोकांना आम्ही ही जाणीव करून वेळोवेळी देत करीत आलो, पण त्यांच्या नातेगोत्यातले लोक गावात असल्यामुळं आणि ते डायरेक्टर बॉडीत असल्यामुळं त्यांच्या माध्यमाने दर इलेक्शनला ते 50-100 सभासद वाढवतात आणि ही संस्था आपल्याच ताब्यात कशी राहील अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी आजपर्यंत चालवलेला आहे. या कार्यक्रमाला आमचा स्पष्ट विरोध आहे आणि सर्व गाव एकत्र येऊन आम्ही त्यांना या इलेक्शनच्या वेळेला दाखवून दिलं. पण आमचे हे बाळासाहेब वाघ, रघुनाथ आव्हाड व इतर PG Awhad यांनी थोडी तडजोड केली का हे इलेक्शन झाल्यानंतर हे आपल्या सगळ्या गावाला सभासद करून घेणार आहे असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना एकमतानं निवडून देण्याचं गावापुढं आवाहन केलं आणि गावाने त्यांची बॉडी निवडून दिली. तर 2 लोकांना त्यांनी जाणीवपूर्वक पराभूत केलं, पण त्यांचे 13 लोक निवडून आले आणि त्यांनी आज परत तो शब्द नाकारलेला आहे आणि लोकांची फसवणूक केलेली आहे. ह्या फसवणुकीच्या विरोधात सर्व गाव आम्ही बाळासाहेबांबरोबर आंदोलन करायला तयार आहे आणि यापुढे आम्ही हे आंदोलन करतच राहणार आहोत.
आज आम्ही आपल्या माध्यमातून दोडी बुद्रुक या गावामध्ये आमची जी ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक संस्था ही संस्था जी आहे त्या संस्थेच्या संदर्भामध्ये जनतेला वस्तुस्थिती कळावी म्हणून आम्ही सर्वजण आज या ठिकाणी आलो. खरं तर संस्थेची स्थापना 1980-81 मध्ये झाली. त्यावेळेला 58 सभासद असणारी ही संस्था आज 309 सभासद संस्था 309 सभासदांपर्यंत पोहोचली. 309 वर्षे वाढवलेले सर्व सभासद हे आजचे अध्यक्ष सन्माननीय पांडुशेठ केदार यांनी यांच्या नात्यातले, परिवारातले, यांच्या जवळचे एवढेच सभासद या संस्थेमध्ये केले आणि संस्थेचं राजकारण सातत्याने आपल्या हातामध्ये कसं राहील, ते आपल्या विरोधकांक कसं जाणार नाही, या गावाच्या ताब्यात कसं जाणार नाही, अशा प्रकारचा विचार पांडुशेठ केदार यांनी केला आहे. काल परवा झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना उमेदवारी अर्ज भरून देण्याचा संकल्प गावासमोर या ठिकाणी केला आणि अख्ख्या गावानं तो उमेदवारी अर्ज भरून देण्याच्या विचाराला समर्थन त्या ठिकाणी दिलं. आणि मग केवळ अडचण म्हणून ही निवडणूक पार पाडून घ्या या खोटारड्या हेतूने सन्माननीय पांडुशेठ केदार ग्रामपंचायतच्या पुढे आले आणि आम्हाला त्यांनी शब्द दिला की ही निवडणूक संपल्याबरोबर आम्ही गावातील सर्व लोकांना सभासद खुलं करून देतो. त्याची मुदतही त्यांनी 14 जुलैपर्यंत मागितली होती. ती मुदत आम्ही 14 जुलैच्या ऐवजी तुम्ही आम्हाला 14 ऑगस्टपर्यंत करून द्या आणि 14 ऑगस्टपर्यंतची यांना सभासद खुलं करून देण्याची मुदत दिली असता आज निवडणूक संपूर्णपणे पार पाडून घेतली. अध्यक्षपदाची निवड झाली, सचिवपदाची निवड झाली आणि आज पांडुशेठ केदार यांनी यांचा शब्द खोटा ठरवला. ते आता सांगायला लागले का नाही माझ्याबरोबरचे संचालक ऐकत नाही आणि म्हणून संपूर्ण गावाचा विश्वासघात या माणसाने केला आहे. आणि आज निवडणुका वेगवेगळ्या समोर येत असताना केवळ बाळासाहेब वाघ स्टंट करतो, या लोकांना गावातलं वातावरण खराब करायचे, या लोकांना ही शाळा बंद पाडायची, अशा प्रकारचं वक्तव्य बाहेरच्या 4 गावांमध्ये या ठिकाणी केलं जाते. आणि म्हणून या माध्यमातून या निमित्तानं मी याचा खुलासा करतो, आजूबाजूच्या परिसरातून जे विद्यार्थी आमच्या शाळेत येतात त्या विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान आम्हाला या ठिकाणी करायचं नाही. आमचा केवळ हक्क आहे की या संस्थेच्या पायाभरणीपासून तर ही संस्था आज डेव्हलप करण्यापर्यंत आम्हा प्रत्येकाच्या कुटुंबातला थेंबन थेंब काही ना काही अंशी पैसे किंवा आमची रक्कम ही आम्ही या संस्थेला दिलेली आहे. आणि म्हणून या संस्थेमध्ये या प्रत्येक कुटुंबाची नाळ जोडलेली, या कुटुंबातला प्रत्येक कुटुंबातला सदस्य हा या संस्थेचा यांनी सभासद करून घ्यावा, ही एक मुख्य मागणी आमची सगळ्यांची. केवळ सभासदांसाठीच आम्ही या ठिकाणी जे काय आंदोलन करायचा विचार करतो तो करतोय, पण यापुढे बाकी आम्ही आता विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही, शाळा कधी बंद पडणार नाही याची काळजी निश्चित या ठिकाणी घेऊ. इतर गावातील सगळ्या जनतेने आमच्या शब्दावर विश्वास ठेवावा, पण या संस्थेचं संचालक मंडळ जे आहे यांना यापुढे आम्ही संस्थेच्या कंपाऊंडमध्ये येऊ देणार नाही. जोपर्यंत गावाला सभासदत्व मिळणार नाही तोपर्यंत संचालक मंडळाला आम्ही काम करू देणार नाही, एवढंच या निमित्तानं आम्ही सांगतो.